छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण इथल्या कविता ढवळे यांनी पैठणी साडी तयार करण्याच्या कामामध्ये विशेष ओळख निर्माण केली आहे. यासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कारही प्राप्त झाला आहे. त्यांच्या कार्याचा उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या कार्यक्रमात केला. कविता गेल्या तेवीस वर्षापासून हातमागावरती पैठणी साड्या विणतात. घरची बेताची परिस्थिती असताना खचून न जाता पैठणी विणकाम शिकून त्या आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी तर झाल्यास त्याचबरोबर त्यांनी मुलांनाही उत्तम शिक्षण दिलं. आजपर्यंत त्यांनी सुमारे दोनशे साड्या विणल्या आहेत. एक पैठणी विणायला किमान दोन ते तीन महिन्यांचा कालावधी लागतो. या पैठणी साड्या देशामध्येच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा लोकप्रिय आहेत.
तर आतापर्यंत मी जवळजवळ दीडशे पैठण्या बनवलेल्या आहेत, पंचवीस हजारापासून पाच लाखापर्यंत. आणि मी पैठण्या बनवते हे खूप अमेरिकेमध्ये दिल्या आहेत, कॅनडाला दिल्या आहेत, तापसी पन्नूला माझी एक साडी गेलेली, श्रीदेवीला गेलेली. आणि ह्या साड्याच्या माध्यमातून मी खूप दिल्लीवरती एक्झिबिशन वगैरे झालेत माझे. दा दोन हजार सतरा सातला बेस्ट व्ह्युअर्स आवाज अवॉर्ड मिळाला आहे. तसंच दोन हजार चोवीसमध्ये दिल्लीमध्ये बोलून माझं समज कौतुक केलं. मला खूप अनुभव म्हणजे अभिमान आहे मला ह्या पैठणी साडीचा.